मुंबईच्या उपनगरात आज सकाळपासून पाऊस पडतोय आणि त्यामुळे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जाम झालाय. जोगेश्वरी ते विलेपार्ले दरम्यान वाहतूक कोंडी पाहायला मिळते, याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी, पाहूयात.
पाऊस हा सकाळपासून वेस्टर्न हायवेवर आहे, उपनगरात पडतो आणि त्यामुळे western highway पण आता ट्रॅफिक जाम झालेला आपण बघू शकतो. आता आपण जोगेश्वरीचा हा रस्ता जो हब मॉलचा, तिकडे आता मोठ्या प्रमाणात आपण ट्रॅफिक जाम पाहायला मिळतोय. मेन हायवे जो आहे, जो खऱ्या अर्थानं बोरिवली टू चर्चगेट जातो, हा हायवेवर आता मोठ्या प्रमाणात आपल्याला ट्रॅफिक जाम पाहायला मिळतोय. हा ट्रॅफिक जाम खरं तर मुसळधार पाऊस सकाळपासून सुरू आहे, पण आता जरी पाऊस शांत झालेला असला तरी मात्र ट्रॅफिक जाम काही अजून संपलेला नाही आहे. पावसामुळे गाड्या मात्र धीम्या गतीने सुरू आहेत. सर्व्हिस रोडवर पण तेवढा ट्रॅफिक जाम आहे जेवढा मेन हायवेवर आहे, त्यामुळे कुठे ना कुठे सर्व्हिस रोडवर पण गाड्या काढायला लोकांना त्रास होताना दिसतोय. एकंदर आपण पाहिलं गेलं तर हबचा हा ट्रॅफिक खऱ्या अर्थानं सांताक्रूजपर्यंत जातो आणि इथं दर दिवशी ट्रॅफिक असतो, मात्र पावसामुळे आता हा ट्रॅफिक जास्त होता. एकंदर पाहिलं गेलं तर मुंबईच्या उपनगरात सकाळपासून पाऊस पडतोय आणि त्यामुळे आता ट्रॅफिक जाम ही तेवढाच पाहायला मिळतोय. श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.